कार्यक्रम. दुसरा त्याग त्यांचा किती मोठा आहे, किती मोठा त्याग आहे. घरदार सगळं सोडतात, आई बापाला सोडतात, बंधू भगिनीला सोडतात आणि सर्वस्व त्याग करून पतीच्या घरी येतात. बघा, गळा त्यांचा असतो पण मंगळसूत्र आपलं.
आपला.
मी आपलं कसं म्हणत, हा हा तुमच्या नावाचं असतं. मी केलंच नाही तर उगाच कशा त्या भानगडीत पडायचं. तुमच्या नावाचं असतं. कुंकू कपाळ त्यांचं असतं पण कुंकू तुमच्या नावाचं असतं. कान त्यांचे असतात पण बुगडी न तुमच्या नावाची असते. नाक त्यांचा असतो पण बुगडी तुमच्या नावाची असते. बरोबर काय? कानात बुगडी हा, मला माहिती मी काय बोलतो ते, पण तुम्ही जागे आहात का मला बघायचं आहे.
नाही.
कान त्यांचे पण कानामध्ये बुगडी तुमच्या नावाची आहे, पतिदेवांच्या. नाक त्यांचा आहे पण नाकातली नथ मात्र पतिदेवांच्या नावाची आहे. पाय त्यांचे आहेत पण पायातले पैंजण आणि जोडव्या या पतीच्या नावाचे आहेत. केवढा मोठा त्याग आहे. आणि म्हणून हा स्त्री शक्तीचा जागर आहे. म्हणून महादेवाची एकच रात्र आहे पण आदिमायेच्या 9 रात्री आहेत. महादेवाची एकच रात्र महाशिवरात्र एकच, पण या आदिमायेचे संस्कार आणि शिस्त आणि यांच्याकरता त्याग मोठा आहे, म्हणून यांचा जागर 9 दिवसाचा असतो. ती नवरात्र आदिमायेची. बरं, या नवरात्रातल्या आदिमाया ज्याच्यावर बसते त्या आदिमायेचं वाहन काय आहे? काय आहे? सिंह, वाघ. आणि भगवान शंकर कशावर बसले? कशावर? नंदी बैलावरती. मग नंदी बैल कुणाला घाबरतो?
वाघ.
वाघ. हा, मला वाघालाच सांगायचं. किती मोठा नंदी बैल मोठा असू द्या, वाघ दिसला का नंदी बैल गपच होतो. काय काय कीर्तन असे वाघ निरखतात पण घरी गेले का त्यांचा नंदी बैल होतो. <laughs> तर एवढी ताकद आहे त्यांच्याकडे. म्हणून भवानी मातेचं वाहन वाघ आहे. शिस्त आहे, त्याग आहे. म्हणून असा आदिमायेचा फार मोठं मंदिर आहे. मी आल्याला विचारलं, मूर्ती अशा क्रॉस काय? आमच्या प्रथमेश महाराजांनी सांगितलं, हा म्हणलं पूर्वीपासूनचा इतिहास आहे का देवी मातेचं तोंड ईशान्येला आहे. मला वाटतं देवी माता आपल्या गावावरती कृपादृष्टी ठेवण्याकरता तशी पाहते. बघा, प्रेम आहे आपल्या गावावरती, असं कुठं पाहायला मिळत नाही. खऱ्या अर्थानं लौकिक आहे. मी आल्याला विचारलं, म्हणलं देवाला काय जागृत देवस्थान? म्हणलं फार जागृत देवस्थान आहे. आणि ते दिसतंच. कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर त्या मंदिरामध्ये देवाचं अस्तित्व आहे की नाही याचा एक निकष सांगितलेला आहे. काय निकष आहे? काही निकष दुसरा नाही. आपण त्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला जर असं वाटलं का 5-10 मिनिटं या मंदिरात बसावं अशी जर इच्छा झाली तर समजून जायचं त्या देवाचं अस्तित्व चैतन्य या मंदिरात आहे. आणि ज्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला बसायची इच्छाच होत नाही, तिथं ती घाण, ते सगळं तेलकट, ती कुजलेली फुलं, ती सगळी बघितली का असं वाटतं तर कशाला बसायचं. आणि जिथं आपल्याला बसायची इच्छा होत नाही तिथं देव तरी कसा थांबेल. म्हणून तुमच्या मंदिरातली साफसफाई, तुमच्या मंदिरातली स्वच्छता, तुमच्या मंदिरातला नीटनेटकेपणा पाहिल्यानंतर अरे आम्हाला बसावं असं वाटतं. तिथं देवाचं चैतन्य आहे हे सिद्ध होतं. ती आदिमाया भवानी माता, ही सोमजाई माता, ही चैतन्य स्वरूपाने, ज्योतिष स्वरूपाने आपल्या गावात वास्तव्यास आहे. असं भव्य दिव्य मंदिरामध्ये, प्रांगणामध्ये आज सोहळा होतोय. अशी त्या स्त्री शक्तीचा जागर आहे. म्हणून आज उपस्थिती सुद्धा कोणाची जास्त आहे? हा त्यांचा सोहळा आहे, हा त्यांचा कार्यक्रम आहे, म्हणून त्यांची उपस्थिती जास्त आहे. त्यांच्याकडे शिस्त आहे. त्यांनी घडवलं तर किती जणांना घडवू शकतात. अरे माझ्या जिजाऊ साहेबांनी घडवण्याचं काम केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तेव्हा कोणी आकाशवाणी झाली नव्हती की हे राजे होणार आहेत, स्वराज्य निर्माण करणार आहेत. पण एकच आहे, जिजाऊ साहेबांनी संस्कार असे केले तर वय वर्ष 16 वर्ष धोक्याचं म्हणतात, पण त्याच वयामध्ये तोरणा गड जिंकून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. वय वर्ष 16, काय वय होतं का? 16 वर्षामध्ये तोरण बांधून, स्वराज्याचं तोरण बांधून गड निर्माण केले. 350हून अधिक गड छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण करावेत. एक एक मावळा असा छत्रपतींनी मिळवला होता ना, कारण त्यांच्यावरती संस्कार माझ्या जिजाबाई साहेबांचे होते. विठाला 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 विठाला. हो, प्राण गेला तरी 72, पण मागे हटत नव्हते. त्यांचं नाव होते मरहट्टे. एकदा मरायचं तरी पण हट्टाला पेटायचं, पण मागे यायचं नाही. त्यांचं नाव मराठे. असे मराठे शूरवीर होते. असं एक एक नाव अजरामर झाले इतिहासामध्ये. त्यातलं एक नाव आहे शिवा काशीद. शिवा काशीदांचं नाव इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे. शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसायला आहेत. पन्हाळ्याला वेढा पडलाय आणि सिद्धी जोहरचा वेढा आहे आणि सिद्धी जोहरचा वेढा.